Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नुकत्याच झाडावरून तोडलेल्या कच्च्या केळीचे पिवळे धमक असे चिप्स, महिनाभर टिकणारे आणि खूपच कुरकुरीत असे हे चिप्स कसे बनवायचे हे मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय डिटेलमध्ये सांगितलेले आहे. हे चिप्स खरंच खूप कमी वेळेत बनतात आणि खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. खूप जास्त अशी मेहनत त्याला लागत नाही. अगदी कमी साहित्यामध्ये हे चिप्स बनवून तयार होतात आणि अगदी आपण पंधरा वीस दिवस किंवा महिनाभरही याला आरामात टिकून खाऊ शकतो. चला तर मग हे चिप्स बनवण्याची डिटेलमध्ये प्रोसेस पाहूयात. हे चिप्स बनवण्यासाठी मी जाड अशी केळी वापरली होती. ही केळी दिसायला जरी जाड असली तरी सालीला अगदी हलकी असते. ह्याची साल अगदी पटकन अशी निघली जाते आणि खूप मोठ्या आकाराची ही केळी होती. मुद्दामच मला ही केळी बाजारात दिसली आणि मी ही केळी आणली. ही केळी मला चाळीस रुपये डझन याप्रमाणे कच्ची मिळाली होती. आकाराने ही खूप अशी जाड आहे, त्यामुळे चिप्स अगदी व्यवस्थित होतात. अगदी सहज ही केली केळी जी आहे ती व्यवस्थित अशी सोलली जाते. जी केळी सोलली जात नाही तिला थोडेसे चाकूने कट करायचे आहे आणि नंतर तिला सोलून काढायचे आहे. केळी सोलताना जरा काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बटाटा बटाट्याचे सालटे काढण्याचे जे हत्यार आहे त्याचा वापर करायचा आहे आणि मस्तपैकी याचे ही सालटे काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने केळीची साले काढली की खूप जास्त असा त्रास होत नाही, अगदी पटपट अशी केळीची साले निघतात. लहान आकाराची केळी शक्यतो चिप्ससाठी वापरायची नाही, मोठ्या आकाराची म्हणजे जाडीला जाड असणारी अशीच केळी वापरायची आहे. केळीचे साल काढायला ठेवले असतानाच अगोदरच आपल्याला गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे. खूप जास्त हाय फ्लेमवरती हे चिप्स तळायचे नाहीत, अगदी मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला सर्व चिप्स तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने केळी स्वच्छ करून घेतल्यानंतर ती काळीही पडत नाही, अगदी पांढरी शुभ्र अशी राहते आणि चिप्सही खूप व्यवस्थित असे होतात. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला हिरवा हिरवा भाग दिसत आहे त्या त्या ठिकाणी लगेच आपल्याला ती साल व्यवस्थित कट करून घ्यायची आहे किंवा काढून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता केळी किती स्वच्छ अशी दिसत आहे. जर आपल्याला असे वाटले की केळी काळी पडत आहे तर एकदा केळी स्वच्छ धुवून एखाद्या कपड्याने पटकन पुसून घ्यायची आहे. पण या ठिकाणी केळी काळी वगैरे पडलेली नाही, अतिशय फ्रेश अशी ही केळी दिसत आहे, म्हणून मी ही केळी अशीच ठेवून देणार आहे. गॅसवरती छानपैकी तेल गरम झालं आहे. या तेलामध्येच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण केळी तळून घेतल्यानंतरही मीठ टाकू शकतो, पण ती मीठ कमी जास्त होतं म्हणून मी अगोदरच यामध्ये मीठ टाकलेले आहे आणि हळदही तेलामध्ये लगेच टाकून दिलेली आहे. ज्या केळीची आपण साले काढून घेतली होती ती केळी आता या गरम तेलामध्ये किसणीच्या साहाय्याने टाकून घ्यायची आहे. मस्त असे चिप्स होतात. चिप्सची जी जाडी आहे ती थोडीशी जाड ठेवायची आहे. चिप्सची जी साईज आहे ती थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. खूप जास्त पातळ चिप्स करायचे नाहीत.
पूर्ण केळीचे चिप्स बनवून घ्यायचे आहेत. शक्यतो हे चिप्स बनवत असताना पॅनचाच वापर करावा, कारण पॅनमध्ये तेलही जास्त बसते आणि जे चिप्स असतात केळीचे तेही जास्त बसतात. अर्धी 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 केळी शिल्लक राहत नाही. अगदी पूर्ण केळीचे चिप्स एका वेळेला एका केळीचे तरी चिप्स एका पॅनमध्ये आरामात बसतात. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवलेली आहे. खूप जास्त हाय फ्लेम करायची नाही. हाय फ्लेम केली तर वरून सगळे चिप्स जे आहेत ते वरून असे काळे काळे पडतात आणि आतमध्ये ते कच्चेच राहतात, अगदी कुरकुरीत असे होत नाहीत. म्हणून अगदी मीडियम गॅसवरती मस्त असे हे चिप्स तळून घ्यायचे आहेत. एक बॅच तळण्यासाठी साधारणपणे पाच ते सात मिनिटाचा वेळ तरी जा पाच ते सात मिनिटामध्ये अतिशय छान आणि कुरकुरीत असे हे चिप्स तयार होतात. अगोदरच आपण यामध्ये हळद आणि मीठ टाकल्यामुळे वेगळं असं काही टाकायची गरज लागत नाही. चिप्स तळत असताना मध्ये मध्ये सारखे चिप्स हलवत राहावेत, म्हणजे चिप्स व्यवस्थित असे तळले जातात आणि थोडेसे आकाराने फुगल्यासारखेही होतात. आता हे चिप्स खूप छानपैकी तळले गेले आहेत. चिप्सवर असलेले सर्व तेल जे आहे ते व्यवस्थित एकदा निथळून घ्यायचे आहे आणि मस्त हे चिप्स एका भांड्यामध्ये किंवा एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत. सर्व चिप्स काढून घेतल्यानंतरच आपला आपल्याला बाकीचे जे केळी आहेत त्याचे चिप्स बनवून घ्यायचे आहेत. एक बॅच पूर्ण होईपर्यंत आपला एक केळी सोलूनही होतो आणि दुसऱ्या केळीचे चिप्स आपल्याला लगेच यामध्ये टाकताही येतात. अशा प्रकारे खमंग असे डब्बा भरून चिप्स तयार होतात. एक डझन केळीपासून साधारणपणे अर्धा ते पाऊण किलो चिप्स तयार होतात आणि हे चिप्स खरंच खूप दिवस टिकतात. नक्की याप्रमाणे एकदा चिप्स तयार करून पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.